ती बातमी आली होती ना, ती सगळीकडे ती एकच हेडलाईन होती की मला 3 तास द्या, मी प्रयोग करून येतो, असं तुम्ही डॉक्टरांना म्हणालात. आणि असं होतं की बापरे, 100% ब्लॉकेज आणि ज्याच्यामध्ये तुम्ही सांगताय की मला 3 तास द्या, म्हणजे हे आधीपासून ना कमिटमेंट, जे तुम्ही मला मगाशी म्हणालात, जे वडिलांकडनं आलंय कमिटमेंट.
एक तर ही गोष्ट की कमिटमेंट, आणि दुसरी गोष्ट अशी होती की मला तशा वेदना होत नव्हत्या. का माहीत नाही, मे बी तंदुरुस्त असल्यामुळे असेल. मला फक्त गॅसेस वगैरे मध्ये त्रास होतो तेवढाच होत होता की बाबा एखादे ढेकर वगैरे आला तर बरं वाटेल मला. इतका मी होतो की इथून 3 माळे उतरून खाली गेलो, तिथे हॉस्पिटलला 1 माळा चढून गेलो, तो डॉक्टर तो चालू नका चालू नका करत. आता मला त्रासच होत नाही आहे तर मला असं का वाटेल की असं कोणीच करणार, आई आई माझ्या छातीत दुखतंय पण मला 3 तास द्या मला प्रयोग कर, असं कोणी एवढा मेलोड्रामा कोणी करणार नाही. पण मला नव्हता त्रास होत आणि डॉक्टरांनी जे फर्स्ट एड हार्टचं झाल्यावर फर्स्ट एड जे करतात ते केल्यानंतर मला एकदम बरं वाटायला लागलं. नॉर्मल, आत्ता मी जसं बोलतोय तेवढं नॉर्मल झालो. म्हणून मी डॉक्टरांना विचारलं की असंच काही औषध आहे का, आज माझ्या चंकमधला शेवटचा भाग ह्याच्यानंतर गॅप आहे, तर मग हा शेवटचा एक प्रयोग मी करू शकतो का, कारण आयत्या वेळेला कोणी उभा राहणार नाही दुसरा, म्हणजे तो कॅन्सलच होणार. हां, 2-4 दिवसाचा गॅप असेल तर कोणाला तरी उभं तरी करता येतं, अरेंज करता येतं.
अरे
आज नाही गेलो तर हा प्रयोग कॅन्सल होणार हे निश्चित आहे. आणि कुठल्याही कलाकाराला आपल्यामुळे प्रयोग कॅन्सल व्हावा असं जन्मात वाटणार
हे पहिल्यांदा ना?
हे पहिल्यांदाच.
पहिल्यांदाच.
पहिलं मी तुम्हाला सांगतो ना, आजवर मी म्हणजे 99 सालामध्ये पहिलं नाटक केलं होतं कट्यार काळजात घुसली. तेव्हापासून आजपर्यंत माझ्यामुळे हा पहिलाच प्रयोग आहे जो कॅन्सल झाला आहे. अदरवाईज कुठच्याही कारणाने माझा कुठलाही प्रयोग माझ्यामुळे कॅन्सल झालेला नाही आहे. तर मला तेच एक मनात अशी हुरहुर लागली की आजही व्हायला नको आणि मला बरं वाटतंय, मी आता ओके आहे, तर मग का नाही. म्हणून मी डॉक्टरांना विचारलं की असंच काही औषध घेऊन मी एक 3 तास प्रयोग करून येऊ शकतो का? मग काय वेळ लागला तुम्हाला, तुम्हाला उभंही राहायचं नाही, तुम्ही चालत आलायत त्यात.
आणि सर एनर्जीचा कस लागतो ना रंगभूमीवर.
हां, एक्झॅक्टली. मग मग म्हणजे माझं म्हणणं एवढंच आहे की ते लोकांना अतिशयोक्ती आणि असं वाटलं असेल, पण तसं नाही आहे. मला त्रास होत नव्हता आणि म्हणून मी विचारलं. बरं 100% हे त्यावेळेला डॉक्टरांनाही माहीत नव्हतं. ज्या वेळेला दुसरा अटॅक आला तिथेच, त्यावेळेला संशय आला की अरे फर्स्ट एड करून, म्हणजे ते काय थ्रम्बोलाइज म्हणतात, हार्ट थ्रम्बोलाइज केल्यानंतर सुद्धा सेकंड अटॅक का आला? मग इमिजिएट एन्जिओग्राफी आणि त्याच्याचबरोबर एन्जिओप्लास्टी केली आणि त्यावेळेला समजलं की 100% ब्लॉक होता. मग ही मी परमेश्वराची कृपा मानतो की इतक्या त्रासात सुद्धा त्यांनी मला सहज सहज बाहेर काढलं.
खरंय.
त्यांनी कुठेही मला असं खूप वेदना किंवा अमुक तमुक नाही दिलं, ही परमेश्वराची कृपा आहे. तर मग म्हणजे ती अतिशयोक्ती नव्हती, एवढंच मी सगळ्यांना सांगू इच्छितो की that is not अतिशयोक्ती. त्यावेळेला काहीच झालं नाही म्हणून मी आपला डॉक्टरांना विचारून पाहिलं की मी जाऊ शकतो का, एक प्रयोग करून येऊ शकतो का, बस.